Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Digambara Digambar Shripad Vallabh Digambara Shripad Vallabh Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Digambara Digambar Shripad Vallabh Digambara. Shri Swami Samarth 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 श्री स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री श्री समर्थ श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
यवने पुशली स्वामी कहा है, अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजयत गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
तर आजचा स्वामी महाराजांचा नैवेद्य. तर इकडं स्वामी महाराजांच्या नैवेद्यासाठी आज स्पेशल असे गुलाबजामुन आहेत. तर इकडे मी रात्रीच गुलाबजामुन बनवून घेतलेले होते. तर चला आता स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेऊया. गुलाबजामुन, शेपाची भाजी आणि चपाती. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम ब्रह्माणे अमृतदत्त स्वाहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली, आजचा नैवेद्य ग्रहण करून घ्या. नैवेद्यम समर्पयामी. स्वामी महाराज, आजचा नैवेद्य ग्रहण करून घ्या. समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ, तर आजची आजची स्वामी महाराजांची पूजा झालेली आहे आणि स्वामी महाराजांना नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीची चरणी प्रार्थना. तर चला आता व्हिडिओला एंड करूया.